आज जळगाव जिल्ह्यातल्या भडगाव तालुक्यामध्ये रेशन जे आपण ज्याला स्वस्त धान्य दुकानदार म्हणतो त्यांचा आंदोलनाला, उपोषणाला भेट दिली असता तीन प्रमुख मुद्दे लक्षामध्ये आले. नंबर 1 की गोर गरीब तांड्या पाड्या वाड्यावरचा माणसाला धान्य पोचून त्याच्या पोटाची खळगी भरण्याचं काम आम्ही करत असताना आमचा कष्टाचा घामाचा जो मोबदला आहे, इन्सेंटिव्ह, तो जर वाढून दिला तर नकळत होणाऱ्या आणि प्राधान्य कुटुंब याच्या पलीकडे जो काही उद्दिष्ट वाढून येतंय टप्प्याटप्प्याने त्याचा कोटा मात्र वाढून मिळाला नाही आणि म्हणून काहीसा त्रागा गावामध्ये होतोय. लोकांना वाटतं धान्य मिळालं पाहिजे आणि इकडे परिणामस्वरूप कोटा वाढून दिला नाही. तर त्याही सूचना मी आमचे तहसीलदार आणि पुरवठा विभागाला दिल्या आहेत की त्या डिमांड वाढीव जो त्या ठिकाणी रेकॉर्ड किंवा त्या ठिकाणी नोंदणीकृत आहे तो वाढून दिला तर त्यांना तो त्रागा होणार नाही आणि गरिबांना धान्य मिळेल. आणि नंबर 3 की देशातल्या काही राज्यामध्ये केशरी कार्डधारक जे त्या ठिकाणी आहेत, जे प्राधान्य कुटुंबामध्ये नाहीत पण गोर गरीब सर्वसामान्य त्या ठिकाणी मजूर त्या ठिकाणी किंवा नोकरी करणारा असेल त्याला माफक दरामध्ये धान्य जर उपलब्ध करून दिलं तर त्या ठिकाणी धान्याची त्याला उपलब्धता देखील होईल आणि पूर्वीप्रमाणे त्या लोकांना देखील समावेश केला जाईल, ही मागणी त्यांनी त्या ठिकाणी केली. त्यामुळे आपला प्रयत्न त्या ठिकाणी आहे की ज्याला गरज आहे, ज्याच्या पोटाची खळगी रिकामी आहे, कोणी उपाशी राहता कामा नये. आणि म्हणून प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेबांनी जे अभियान प्रधानमंत्री गरीब चांगली होऊन आम्हाला काम करायला सोयीचं होईल म्हणून ते इन्सेंटिव्ह जे राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानातून देशभरामध्ये जे चालतं ते जर मिळालं तर आम्हाला सोयीचं होईल म्हणून हे उपोषण त्या ठिकाणी होतं. मी तात्काळ आज राज्याचे सचिव, त्याचबरोबर केंद्राचे मंत्री आणि सचिव यांना पत्रव्यवहार करून त्यांची वेळ मागितली आहे, जेणेकरून या मुद्द्याला तांत्रिकदृष्ट्या पाठपुरावा करून कसा लाभ मिळवून देता येईल. नंबर 2 की या दुकानदारांशी, रेशन धान्यधारक, स्वस्त धान्यधारक दुकानदारांशी चर्चा करताना लक्षामध्ये असं आलं की त्यांना मुळात बऱ्याच जणांचा गैरसमज आहे की सरसकट धान्य दिलं, सरसकट न देता जे प्राधान्य कुटुंबात खरोखर गरीब आहेत, ज्याचा त्या ठिकाणी सर्वे करून जो आलेले आहेत 2011च्या सामाजिक आर्थिक आणि त्यानंतरचे वगळलेले, या लोकांना फक्त 2 रुपये 3 रुपये जे काही धान्यावर पैसे लागायचे ते न लागतं त्याला द्यायचं काम प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेतून होते, पण सरसकट दिलं जात नाही. आणि म्हणून निश्चित या योजनेच्या माध्यमातून यांचे कसे प्रश्न सोडवता येईल हा प्रयत्न मी लोकप्रतिनिधी या नात्याने करतो. आज मी आमचे तहसीलदार, आमचे पुरवठा अधिकारी, आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते भेट दिल्यावर यांच्या समस्या समजून घेतल्या आणि आनंद वाटतो की भडगाव तालुक्यातले 78 जवळजवळ दुकानदार आमचे जे आहेत त्यांच्या माध्यमातून लाखो लोकांना धान्य पोहोचून त्यांची पोटाची खळगी भरण्याचं काम त्या ठिकाणी होतंय. निश्चित हा प्रश्न मी त्या ठिकाणी केंद्र स्तरावर लावून धरतो.
स्वस्त धान्य दुकानदार कोठली, तालुका भडगाव. आज धरणा आंदोलनाचा विषय असा आहे की आमच्या मागण्या आहेत, प्रलंबित मागण्या, त्या मला कमिशन, तुटपुंज्या कमिशनवर काम करावं लागतं. ते कमिशन आज आम्हाला पोटही भरू देत नाही आणि उपाशीही राहू देत नाही. अशा प्रकारचं कमिशन आम्हाला मिळतं आहे. आम्हाला घर भाडं लागतं आहे, लाईट बिल लागतं आहे, नंतर मोजणं मापाड्याला जो पैसा द्यावा लागतो तो पैसाही आम्हाला घरून खर्च करावा लागतो आणि त्या त्या हिशोबाने आम्हाला आणि मिळतं तर मिळतं, पण आता तर असं कमिशन आम्हाला 6-6 महिन्यानंतर भेटतं आहे. ते तरी आम्हाला वेळेवर तरी मिळावं आणि याच्यापेक्षा अधिक आमच्या मागण्या आहेत तरी शासनाने आमच्या मागण्यांकडे लक्ष देऊन आणि आम्हाला सहकार्य करावे.
तुमच्या कमिशनवर आजपर्यंत आम्ही हे दुकान चालवत आहोत, परंतु वाढती महागाई आणि त्याच्यामुळे जे वाटपमध्ये जो त्रास होतो, जे ई पाऊस मशीन आहे ते मशीनसुद्धा जुने झालेले आहे आणि जो शासन माल देतो आम्हाला तो मालसुद्धा कमी भेटतो आणि जे नावं नवीन वाढीव आहे ते वाढीव लोकांचा माल आम्हाला मिळत नाही आणि गावामध्ये लोक त्याच्यासाठी वाद घालतात.